एकी आणली गुळवरी, एकाचा दही भात भाकरी, एकाची ती शिळीची शिदोरी सोडोनिया बैसले.
एकानं मांडे आणले महाराज, मांडे आतून बी गोड आणि बाहेरून बी गोड मांडे. मांडे हे आतून बी गोड असतात आणि बाहेरून बी गोड असतात. आपल्याकडे काय म्हणतात त्याला? कानवाला का?
कानवाले, हो.
कानवाला. कानवाला आतून बी गोड असतो आणि बाहेरून बी गोड असतो. एकानं दहीभात आणलेला आहे, एकानं गुळवरी, हो आतून बी गुळ आणि बाहेरून बी गुळ, लाडू आहेत, गुळाचे लाडू आहेत. गुळवरी म्हणजे गुळाचे लाडू आणले. आणि एकाने आणली शिळी भाकरी. होय, कुणाची शिळी भाकर आहे महाराज? आई जरा थोडी गरीब असन आई वडिलाची, म्हणून करता त्याची शिळी भाकरी. अशा प्रकारे प्रत्येकानं आपण आपले आणलेली जी काही शिदुरी आहे किंवा नेहरीची भाकर आहे आणि त्या सगळ्या काड्या आणि एका ठिकाणी ठेवलेल्या आहेत.
कोंड्याची भाकरी एका सोडीत, एकाचा ताक भात झिरपत, एकाची शिदोरी विटली समस्त, चवीन लागे जेविता.
चवीन लागे जेविता. एकाची भाकर विटली समस्त, एक जणाची भाकर सगळी विटली महाराज. आणि एकाची ताक आणि भाकर आहे आणि एकाची नुसत्या कोंड्याची महाराज, कोंड्याची भाकर म्हणजे त्याच्या आईनं माझ्या माहितीनं पापुड्याला गहू भिजू घातले होते आणि सगळा त्याच्यातला रस काढून घेतला, चीक काढून घेतला आणि तो कोंडा असतो का कोंडा, आणि त्या कोंड्याची भाकर आहे महाराज. काही कोंडे असतात, बाजरीच्या पुढं निघणारा कोंडा, ज्वारीच्या पुढं निघणारा कोंडा, गव्हाच्या पुढं निघणारा कोंडा जो असतो, एकाची कोंड्याची असे भाकर. अशा प्रकारे प्रत्येकाच्या शिदुऱ्या वेगळ्या वेगळ्या आणलेल्या आहेत ना, प्रत्येकानं एका जागेवर कृष्णाच्या समोर ठेवलेल्या आहेत.
सकळासी म्हणे हरी तेव्हा, आपुले वाढिले उगेची जेवा, दुसऱ्याचा नका करू हेवा, मनोभावापासुनी.
मनोभावापासून कृष्णानं सांगितलं, आपल्या पुढं जे जे काय वाढलेलं आहे का, आणि ते तेच खा म्हणले. दुसऱ्याचा हेवा करू नका. का? दुसऱ्याच्या पात्रावर भात वाढला आणि आपल्याही पात्रावर भात वाढला, दुसऱ्याच्या पात्रावरला भात जास्त दिसतो महाराज आपल्यापेक्षा. आपल्याला भरपूर वाढलेला असतो, पण दुसऱ्याच्या पात्रावर वाढलेलं जास्त दिसतं आपल्यापेक्षा. मग तिथं हेवा देवा असतो. आणि तशा पद्धतीने कृष्ण म्हणतात, जे काय तुम्हाला वाढलं आहे, जे काय तुमच्या पुढं दिलेलं आहे, प्रत्येकानं आपण आपलं खायचं, दुसऱ्याचा हेवा देवा करायचा नाही.
आपुले पूर्व कर्म नीट नाही, दुसऱ्याचा हेवा करो काही.
काही.
जे पेरिले ते लवलाई, बाहेरी उगवून ठसावे.
बाहेर उगवूनी ठसावे. आपले पूर्वकर्म नीट नाही आणि दुसऱ्याचा हेवा करोनी काही. होय, आपलं पूर्वीचं कर्म, पाठीमागचं कर्म चांगलं केलं नाही, म्हणून या जन्मामध्ये आपल्याला व्यवस्थित भेटत नाही. कुणाची शिळीच भाकर आहे महाराज, कुणाची कोंड्याची भाकर आहे, कुणाचा दूध भात आहे. ज्याचा दूध भात आहे का त्याचं पूर्वजन्मातलं कर्म चांगलं आहे, म्हणून त्याला दूध भात खायला भेटत आहे. कुणाला नुसती कोंड्याचीच भाकर आहे महाराज, पूर्वजन्मामधलं त्याचं कर्म चांगलं नाही, म्हणून या जन्मामध्ये त्याला कोंड्याची भाकर आहे. बरोबर आहे ना? कुणाची शिळीच भाकर आहे महाराज, आणि त्याचं पूर्वजन्मीचं कर्म चांगलं नसल्यामुळं काही माणसाला शिळ्याच भाकरी खावं लागतात, ताजी भाकर भेटतच नाही. का भेटत नाही? पूर्वजन्मातलं कर्म त्याचं चांगलं नव्हतं, म्हणून त्याला शिळी भाकर खावं वाटती. आणि कुणा कुणाला तर नुसतं विटलेलंच खायला भेटतं, कव्वा बी त्याच्या पुढं विटलेलंच असतं. का? पूर्वजन्मीचं कर्म त्याचं चांगलं नसल्यामुळं ते विटलेलं खावं लागतं. म्हणून करता कृष्ण म्हणतात, कुणाचा हेवा देवा करू नका. का करू नका? पूर्वजन्मातलं कर्म तुमचं चांगलं नाही, किंवा याच जन्मामध्ये गेल्या वर्षी व्यवस्थित तुम्ही कष्ट केलं नाही. होय हो, नांगरा डोंगराच्या टायमाला लोकांचे लग्न खात फिरला महाराज, आणि लोकांनी नांगरलं डोंगरलं, हे लग्न खात फिरला. लोक पेराय लागले आणि ह्यो नांगराय लागला. हा, लोक खुरपाय लागले, कोळपाय लागले आणि ह्यानं पेरलं. लोकांचं काढून घरात गेलं, ह्यानं पाखरातच खाऊ टाकलं महाराज येतं. म्हणून गेल्या वर्षीचं कर्म चांगलं नसल्यामुळं या वर्षी उपाशी मारावा लागतं. आणि मग दुसऱ्याचा हेवा करून काय उपयोग आहे? अरे तू लग्न खात फिरलास तिकडं, आणि ह्यानी काबड कष्ट केले, जमीन पिकविली आणि त्याच्यामुळं तुला खायला भेटत नाही. म्हणून करता आपलं कर्म व्यवस्थित असेल तर आपल्याला व्यवस्थित भेटलं. म्हणून करता दुसऱ्याचा हेवा देवा कोणी करू नका.
आसो काला करिता मुरारी, त्यातून पेंद्या उठे जडकरी.
वा.
अनेक वृक्ष छायेसी निर्धारी जाऊन या बैसला.
भगवंतानं सगळ्याने शिदुऱ्या एकत्र टेकल्या होत्या आणि त्या शिदुऱ्याचा काला भगवंतानं करायला चालू केला. तेवढ्यामध्ये पेंद्या उठला आणि दुसऱ्या झाडाखाली जाऊन बसला. त्याला काय म्हणतात? काय म्हणतात त्याला? डबल वाचव.
आसो काला करिता मुरारी, त्यातून पेंद्या उठे जडकरी. अनेक वृक्ष छायेसी निर्धारी जाऊन या बैसला.
सगळ्याच्या शिदुऱ्या एक केलेल्या, सगळ्यांनी एका जागेवर टेकलेल्या आहेत. कृष्ण भगवंतानं एकत्र करून त्याचा काला केला महाराज. पण ते पेंद्याला पटलं नाही महाराज, पेंद्याला जमलं नाही. पेंद्याला गर्व झाला आणि गर्व झाला म्हणून अहंता झाली. तिथून उठला आणि दुसऱ्या झाडाखाली जाऊन बसला. ज्यावेळेस दुसऱ्या झाडाखाली पेंद्या जाऊन बसला त्यावेळेस काय झालं?
वेगळेची थोम तयाने केले, गोप आपणाकडे फोडिले. एक एक अवघेची गेले, टाकून या एकल्या हरीसी.
दुसरा पक्ष निर्माण केला महाराज पेंद्यानं. कृष्णाला सोडून दिलं. कृष्णाच्या पार्टीमध्ये किंवा कृष्णाच्या पक्षामध्ये पेंद्याला आवडलं नाही, पटलं नाही कृष्ण भगवंताचं, म्हणून करता पक्षफोडी पेंद्यानं केलेली आहे. दुसराच पक्ष निर्माण केला. या झाडाखालून उठला, कृष्णाच्या पक्षातून निघाला आणि दुसरा पक्ष निर्माण पेंद्यानं केला. पेंद्या तिकडं झाडाखाली जाऊन बसला म्हणून त्या गोपाळातले एक एक गोपाळ पेंद्याकडे जाऊ लागले महाराज. एक एक उठायला लागले आणि पेंद्याकडे जाऊ लागले. आणि पेंद्याकडे गोपाळ गेले असताना काय झालं पुढे?
गोपाळ म्हणती ऋषिकेशी, काय सुख तुझ्या संगतीसी.
वा.
नुसते जीवित्वा मासी देसी, फेरे 84च्या भोगावया.
चौफेरे 84च्या भोगावया.
पेंजा उठला, दुसऱ्या झाडाखाली जाऊन बसला. बाकीचेही गोपाळ उठले आणि पेंजाकडे गेले. काही गोपाळ कृष्णाला म्हणतात, हे कृष्णा, आमाशी निस्तेच जीवित्व देशी आणि लक्ष 84 फेरे फिरविशी. आम्हाला जीव दशाला तो लावलंस, जीव दशाला लावलंस आणि किती वेळे जन्मा यावे, किती व्हावे फजित. हो, ह्या जन्मातून त्या जन्मामध्ये, ह्या त्या जन्मातून त्या जन्मामध्ये, त्या जन्मातून त्या जन्मामध्ये लक्ष 84च्या फेऱ्या तू आम्हाला घ्यायला लावत आहेस. मग तुझ्यापाशी राहून काय सुख आहे? होय, तुझ्यापाशी जरी राहिलं तरी जीवत्व दशेला आम्हाला तू लावला आहेस आणि हे लक्ष 84च्या फेऱ्या तू घ्यायला लावतोस, म्हणून करता तुझ्यापाशी राहून आम्हाला सुख नाही.
तू आधी एकला निर्गुणा, तुझा पुसात होते तरी कोणा.
वा.
मग आम्ही तुझा सगुण करोनिया आणले.
अरे कृष्णा, तू निर्गुण होतास आणि तू निर्गुण असल्यामुळं तुला कोण पुसत होतं? आम्ही सगळ्यांनी विचार केला आणि सगळ्यांनी विचार करून तुला आम्ही सगुण साकाराला आणलं. तू निर्गुण होतास, तुला आम्ही सगुण साकाराला आणलं आणि सगुण साकाराला आणल्यामुळं हो म्हणून करता तुला विचारू लागले लोक, नाहीतर तुला कोण विचारित होतं? निर्गुणाला कोण विचारतंय? त्याला नाव नाही, रूप नाही, रंग नाही, वेश नाही, असा असताना निर्गुण निराकार आहे. आम्ही आणिला नावारूपा, तुका म्हणे झाला सोपा. आणिला नावारूपा तुका म्हणे झाला सोपा. आम्ही तुला नावारूपाला आणलं म्हणून लोकाला भक्ती करण्यासाठी सोपा झालेला आहेस, नाहीतरी तुला कोण विचारित होतं? असे गोपाळ त्या ठिकाणी म्हणू लागलेले आहेत.
आम्ही तुझ नावा रूपानिले, महत्व चौकडे वाकानिले, तुझ थोरपण आम्ही दिदले, तुवा वेगळे केले आम्हा.
त्वा वेगळे केले आम्हा. तुला नावारूपाला आम्ही आणलं, तुझं महत्व, तुझा मोठेपणा आम्ही वाढवला, तुमचा अधिकार आम्ही वाढवला आणि तुम्ही देवा आम्हाला वेगळं केलं ना, तुमच्यासारखं कुठं केलं आम्हाला? देवा तुम्हाला आम्ही नावारूपाला आणलं, तुम्हाला आमच्यामुळं लोक वळखायला लागले, पण तुमच्यासारखं आम्हाला केलं का तुम्ही? नाही केलं. तुमच्यामध्ये बदल आहेत, तुमच्यासारखं आमच्यामध्ये नाहीच काही. जसं तुमच्यामध्ये जे आहे का ते आमच्यापाशी मध्ये नाही, म्हणून करतात आम्ही तुम्हाला नावारूपाला आणून तुम्ही आम्हाला तुमच्यासारखं करायला पाहिजे होतं ना, पण तुमच्यासारखं न करता तुमच्यापेक्षा वेगळं आम्हाला ठेवलं, म्हणून मग तुमच्यामध्ये राहायचंच कशाला? होय, देवानं देवासारखं भक्ताला केलं नाही, म्हणून भक्त म्हणतात, गोपाळ म्हणतात, तुमच्यामध्ये आम्हाला राहायचं नको.
तू परब्रह्म माये परता आणि जीवदशा मास्या माता, तू अक्षयाचलानंता नाना पंथा पिटसी आम्हा.
तू परब्रह्म मायेच्या पलीकडचा आहेस, मायेच्या पलीकडचा आहेस आणि जीवदशेला आम्हाला लावलेलं आहे. भगवंताच्या पाठीमागं जीवदशा नाही महाराज. हा आपल्या पाठीमागं जीवदशा आहे. मरायचं जन्मायचं, मरायचं जन्मायचं, हे जीवाच्या पाठीमागं आहे महाराज, देवाच्या पाठीमागं नाही. मायेच्या पलीकडचा परब्रह्म निर्विकार, तुझ्या मागं कुठल्याच प्रकारचा काही विकार नाही, तू निर्विकार असा आहेस असे गोपाळ म्हणतात. मग गोपाळ म्हणतात, मग तुझ्यापाशी राहायचंच कशाला, पेंद्या गेलाय ना तिकडं, त्याच्याकडं आम्ही जाऊ, अशा प्रकारे म्हणू लागलेला आहे.
तू झालासी निर्विकार, आम्हासी लाविले नाना विकार.
वा.
तू ब्रह्मानंद परात्पर, निरय घोर आम्हासी का.
हे भगवंता, तुम्ही निर्विकार झालात आणि आमच्या पाठीमागं सगळे विकार लावले महाराज. होय, आमच्या पाठीमागं विकार लावले आणि तू निर्विकार झालास. होय, आता काळ कोणता आहे? हिवाळ्याचा आहे महाराज. हिवाळा आहे आता चालू, काय हिवाळा आहे. आमच्या मागं विकार आहे. काय विकार आहे? नुसतं हिव वाजायला लागलं आहे आम्हाला. हा, कपडे घातलेले, स्वेटर घातलेले, वरून चादरी घेतल्यात, शाली घेतल्यात, तरी ही वाजते. देवाला वाजतंय का?
नाही.
देवाच्या मागं विकारच नाही महाराज. तू निर्विकार आहेस, परब्रह्म आहेस आणि आमच्या मागं हे विकार लावलेले आहेस आणि त्या विकारामध्येच आम्ही बेजार आहेत. आता थंडी पडली महाराज, किती बेजार आहेत. कपडे घालू घालून, पांघरून घेऊ घेऊन, स्वेटर घालू घालून, शालीवरून पांघरू पांघरून, स्वेटर घेऊन आणि रगी घेऊनच बेजार आहेत. हा विकार आपल्या मागं लागलेला आहे. देवाच्या पाठीमागं एकही विकार नाही, निर्विकार. अनेक विकारामध्ये आहेत महाराज आपण अनेक. हो, सकाळी खाल्लं की दुपारा भूक लागते, दुपारी खाल्लं की संध्याकाळी भूक लागते महाराज. तो एक विकारच आहे. देवाला लागते का भूक? नाही लागत, देव झोपले.
देव झोपले नाही. हा, अशा पद्धतीने तू निर्विकार आहेस, आमच्या पाठीमागं विकार लावलेले आहेस. मग तुझ्यामध्ये राहायचंच कशाला? तुझ्यासारखं आम्हाला केलं नाहीस ना तू. आणि तुझ्यासारखं जर आम्हाला केलं असतं तर तुझ्या पक्षामध्ये आम्ही राहायला हरकत नव्हतं. म्हणून पेंद्याला कळालं आणि त्यानं दुसरा पक्ष निर्माण केला. आम्ही सुद्धा त्याच्याकडे जाणार आहेत.
तू देवाधिदेव आत्मा राम, तो चराचर बीज फल द्रुम, आमुच्या पाठी क्रोध काम दुर्जन परम लाविले.
तू देवाधिदेव आहेस, देवाधिदेव परम दुर्धर, आणि आमच्या पाठीमाग काम क्रोध लावलेले आहेत, काम क्रोध. आणि तू सर्वाचं बीज आहेस, सर्वाचं मूळ आहेस. भगवंत हा सर्वाचं बीज आहे, भगवंत हा सगळ्याचं मूळ आहे. मूळ तुटलं की आपोआप वरच्या फाट्या वाळतात महाराज. जोपर्यंत मुळाला पाणी का, मुळाला सिंचन आहे का, तोपर्यंत सगळ्या फाट्या लसलसीत राहतात, हिरव्यागार राहतात. आणि मुळावर जर काही रोग आला ना महाराज, सगळ्या फाट्या वाळून जातात. तशा पद्धतीने तू सगळ्याचं बीज आहेस, सगळ्याचं मूळ आहेस. बीजच जर जमिनीतून काढलं तर ते उगवल का? नाही उगवत. तू सगळ्याचं बीज आहेस आणि आमच्यामध्ये ते नाही आहे, म्हणून करता मग तुझ्यामध्ये राहायचं कशाला, तुझ्याबरोबर राहायचं कशाला, आम्हाला तुझ्याबरोबर राहायचं नाही, असं त्या ठिकाणी गोपाळ म्हणतात.
आम्हासी तू महाराज नित्यमुक्त, आम्हा केले विषय सक्त, तू माये होऊनी अतीत, अविद्या वेष्टी तत्व आम्हा.
हे भगवंता, तू मुक्त आहेस, सदा सर्वदा तू मुक्त आहेस आणि आम्हाला विषयाच्या अतीत केलं महाराज. विषय आमच्या पाठीमागं लावलेत महाराज. विषय पंचविषयामध्ये प्राणी गुंतलेला आहे महाराज. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध ह्या विषयामध्ये प्राणी गुंतलेला आहे महाराज. पण देव हा मुक्त आहे. देव विषयामध्ये, विषयाच्या अलिप्त देव आहे महाराज. आणि आपल्या पाठीमागं विषय, आपण विषयानं बद्ध झालेलो, विषयानं बांधून टाकलेलो आहेत. देवा, तुझ्यासारखं नाही ना आम्हाला केलं तू, आम्हाला विषयामध्ये घातलं असता, तू मुक्त आहेस, म्हणून करता तुझी संगती आम्हाला करायची नाही.
तो महाराजा नित्यमुक्त महामुनी सोळे मुरारी ते तुझ चिंतिती अंतरी आम्हासी न शिवती क्षणभरी आयसी परित्वा केली.
आयशी परित्वा केली. कैशी परित्वा केली भगवंता? महामुनी सोहळ्या भितरी ते ती तुझं चिंतिती. होय, जे काय महामुनी आहेत का, ऋषीमुनी सोहळ्यामध्ये असतात आणि ते तुझं चिंतन करतात, रात्रंदिवस तुझं चिंतन करतात आणि ते आम्हाशी न शिविती, आमचा ढकाही लागू देत नाहीत. ते मुनी तुझं चिंतन करतात, रात्रंदिवस चिंतन करतात आणि मग ते आम्हाला त्यांच्यामध्ये येऊ देत नाहीत, आम्हाला ढकाही लावू देत नाहीत. मग ते तुझ्याशी केलेस, मग आम्ही तुझ्यामध्ये राहायचं कशाला? आणि त्याच्यामुळं देवा तुझ्यामध्ये आम्हाला नको.
तू मदन मनोहर पुतळा आम्ही वाकुडे विरूपावकळा.
वा.
तुझे बोल गोड लागती सकळा आमुच्या बोला हसती.
आमच्या बोला
हसती.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोपलिया. अ तू सुंदर आहे, मदनासारखा सुंदर दिसतोस आणि आम्ही वाकडे तिकडे खोपडे अपंग. आमच्यात काय कुणी वाकडे तर कुणी तिकडे, कुणी अपंग आहे तर कुणी काळे, कुणी भुरे, कुणी उचय तर कुणी खुजट आहे. महाराज तू सुंदर मेघ श्याम सावळा, तू सुंदर आणि शोभायमान आहेस. तुझ्यासारखी देह अवस्था आम्हाला तू दिलीस का देवा? तू जसा सुंदर शोभायमान देखना तेजस्वी दिसतो तसे आम्ही दिसतोत का? वाकडे तिकडे दिसतो, तेजहीन दिसतो, काळे दिसतो, आमच्याकडे कुणी बघतही नाही. आणि तू बोललास की सगळे लोक मान्य करतात आणि आम्ही जर काही बोललो तर लोक आम्हाला हसत आहेत. तू जसं बोलशील असं लोक वागतात आणि आम्ही जर बोललोत, काय सांगाय गेलोत तर आमची लोक टिंगल करतात, आम्हाला हसतात लोक. म्हणून देवा मग तुझ्या संग राहायचंच कशाला? होय, तुझ्यासारखं आम्हाला एक बी नाही, काहीच नाही, मग तुझ्या संग राहायचं तरी कशाला? जावं आम्ही पेंद्याकडं. असं त्या ठिकाणी भगवंताला कृष्णाला गोपाळ म्हणतात.
आईसे बोलोनी गोळे अवघे पेंद्याकडेची गेले.
वा.
मग तेने गणनिळे काय केले ऐका ते.
अशा प्रकारे गोपाळ बोलले. पेंद्या दुसऱ्या झाडाखाली जाऊन बसला होता. त्यानं पक्ष स्वतःचा ओपन केला. महाराज कृष्णाच्या पक्षात राहायचंच नाही म्हणलं आपल्याला, आपला स्वतंत्र पक्ष आहे म्हणून तिकडं जाऊन बसला आणि त्याच्याकडे सगळे गोपाळ गेले. मग इकडं भगवंते काय केले ऐका म्हणतात श्रीधर स्वामी.